विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्वांचे लाडके व जय हिंद सेनेनं पाठिंबा दिलेले अधिकृत उमेदवार सन्माननीय पृथ्वीराज बाबा पाटील साहेब यांच्या प्रचारानिमित्त या भव्य सभेला आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सन्माननीय मित्र शंभूराजे काटकर, त्याचबरोबर ए डी पाटील साहेब, संतोषजी पाटील, त्याचबरोबर रुपेश मोकाशी, माझ्यासोबत समोर बसलेले भीमा कोरेगाव युद्धातील वीर सिद्धनाथ यांचे वंशज सन्माननीय या जय हिंद सेनेचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय मिलिंदजी इनामदार सरकार, आमच्या जय हिंद सेनेचे नेते सन्माननीय डॉक्टर मन्नानभाई शेख, त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष नईमभाई शेख, सांगली जिल्हा प्रमुख विजय बल्लारी, महेश मासाळ, शंकर तुपे, विश्वनाथ तुपे, पैलवान रणजित चव्हाण, समोर बसलेले मित्र आणि बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये या पूर्वीच्या काळामध्ये कैलासवासी वसंतराव दादा आणि यशवंतराव चव्हाण आणि या महाराष्ट्रामध्ये सहकाराचं जाळं विणलं गेलं आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध देशामध्ये सर्वसामान्य शेतकरी परिवारातला मुलगा असेल, कामगार वर्गातला मुलगा असेल, अशा सर्वसामान्य मुलाच्या हाताला काम उपलब्ध करून दिलं. सहकारी तत्वावरती मोठमोठ्या शिक्षण संस्था उभा केल्या आणि त्या माध्यमातून त्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलं गेलं. आणि कित्येक वर्ष या घटकातल्या सर्वसामान्य नागरिकांचे संसार उपजीविका या मंडळीने चालवली गेली. या भाजपच्या कालावधीमध्ये सहकारी चळवळ मोडीत काढण्याचं महापाप या भाजप सरकारने या मागच्या कालावधीमध्ये केलं. मित्रांनो, या लोकशाहीचा विडंबना या गेल्या दोन हजार चौदा पासून या आपण राज्यामध्ये नव्हे तर सबंध देशामध्ये बघतोय. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानाची मोडतोड या राज्यामध्ये नव्हे तर सबंध देशामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी चालू केलेले आहे. त्याचा आज आपणाला कुठेतरी या निवडणुकीच्या रूपानं त्यांचा निषेध करून त्यांना परत बोलवण्याची संधी आज तुमच्या आमच्यावरती आलेली आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रातला नागरिक सुरक्षित नाही. सुशिक्षित बेकारांच्या कामाला सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम नाही आहे. अनेक विध्वंसक गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. महिला भगिनी आज या राज्यामध्ये सुरक्षित राहिल्या गेलेल्या नाहीत आणि याला कुठेतरी आपल्या विचाराची माणसं या महाराष्ट्राच्या सत्तेवर बसवणे गरजेचं आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये या सांगली विधानसभामध्ये ज्याला नेतृत्व आहे, मातृत्व आहे, कर्तृत्व आहे, अशा सर्व संपन्न कुशल नेतृत्व अभ्यासू म्हणून पृथ्वीराज बाबांना आपणाला या विधानसभेवरती आपणाला पाठवायचं आहे. आणि त्याचा चंग आपण गेले आठ दहा दिवस झालं सबंध गुंठेवारी भाग आपण पिंजून काढलेला आहे. या महाराष्ट्र या विधानसभेतल्या नागरिकांनी आता पृथ्वीराज बाबांची निवडणूक ही स्वतः हातात घेतलेली आहे. मित्रांनो, माझ्याबरोबर या गेल्या आठ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये किरण सूर्यवंशी असतील, कांचनताई तुपे असतील, सुवर्णाताई पाटील असतील, अशा अनेक महिला भगिनी आमच्याबरोबर काम केलेलं आहे. आम्ही जनतेची नाडी आता ओळखलेली आहे. बाबा, तुम्हाला आता चिंता करायचं कारण नाही. या पाठीमागच्या कालावधीमध्ये बाबांना उमेदवारी मिळालेली होती. ज्यांनी अपक्षाचा अर्ज आता ठेवलेला आहे ते अपक्ष म्हणून आपल्या समोर लढतायत. पण बाबा आणि या जनतेला मी सांगू इच्छितो की मागच्या वेळेला या अपक्षांच्या मंडळीत तुम्हाला कुणीही मतदान केलेलं नाही आणि ते मतदान केलेलं नसताना सुद्धा तुम्ही पाच सहा हजारावरती आपणाला निसटता पराभव घ्यावा लागला. पण बाबा, आता गुंठेवारी चळवळ आणि जयंत सेना आता तुमच्या पाठीशी आहे. हा मागचा बॅकलॉग भरून तुम्हाला ताकदीनं आम्ही विधानसभेवरती पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येत्या वीस तारखेला दोन नंबरला हाताच्या चिन्हावरती बटन दाबून पृथ्वीराज बाबा पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विधानसभेवरती पाठवूया, एवढंच मी आपणाला आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.